या व्यतिरिक्त आणखी काय खरेदी करावे आणि धनत्रयोदशीला कोणती वस्तू खरेदी करू नये, आज आपण ते पाहणार आहोत. व्हिडिओ पूर्ण पहा. हिंदू धर्मात धनत्रयोदशी सणाला विशेष महत्त्व आहे. या दिवशी धातूची भांडी आणि गणेश आणि महालक्ष्मीची मूर्तीसह काही वस्तू खरेदी केल्याने घरात धन आणि समृद्धी येते असे मानले जाते. दिवाळीच्या दोन दिवस आधी साजरा केला जाणारा धनत्रयोदशी हा भारतीय संस्कृतीत विशेष महत्त्वाचा आहे. हा दिवस धन आणि आरोग्याशी संबंधित आहे. असे मानले जाते की धनत्रयोदशीला देवी लक्ष्मी आणि भगवान धन्वंतरीची पूजा केल्याने घरात समृद्धी, आनंद आणि शांती आणि आरोग्य येते. शिवाय या दिवशी नवीन भांडी, सोने, चांदी किंवा इतर धातूच्या वस्तू खरेदी करणे शुभ मानले जाते, कारण ते संपत्तीत वाढ होण्याचे प्रतीक आहे. धनत्रयोदशीला आख्यायिकेनुसार भगवान धन्वंतरी यांनी समुद्रमंथन केल्यानंतर पृथ्वीवर अमृत आणले होते, म्हणूनच ते आरोग्य आणि समृद्धीचे देखील प्रतीक मानले जाते. लोक त्यांची घरे स्वच्छ करतात, पूजेची तयारी करतात आणि धातूची भांडी किंवा दागिने खरेदी करून देवी लक्ष्मीचे स्वागत करतात. या दिवशी काही वस्तू खरेदी केल्याने संपत्ती आणि समृद्धी वाढते. दोन हजार पंचवीस मध्ये धनत्रयोदशी कधी आहे? वैदिक कॅलेंडरनुसार यावर्षी धनत्रयोदशी अठरा ऑक्टोबर शनिवारी दुपारी बारा वाजून अठरा मिनिटांनी सुरू होईल आणि एकोणीस ऑक्टोबर रविवारी दुपारी एक वाजून एकावन्न मिनिटांनी संपेल. हिंदू धर्मात उदयतिथीला विशेष महत्त्व आहे, म्हणून धनत्रयोदशी अठरा ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी शनिवार रोजी साजरा केला जाईल. सोने, चांदी आणि इतर धातू खरेदी करण्याव्यतिरिक्त धनत्रयोदशीला काय खरेदी करावे? धनत्रयोदशीच्या दिवशी अनेक खास खरेदी परंपरा आहेत ज्या शुभ मानल्या जातात. सर्वात लोकप्रिय आणि प्राचीन परंपरा म्हणजे नवीन भांडी खरेदी करणे. असे मानले जाते की भगवान धन्वंतरी या दिवशी अमृत कलश घेऊन प्रकट झाले होते, म्हणून धातूची भांडी खरेदी करणे हे घरात समृद्धी आणि आरोग्य आणण्याचे लक्षण आहेत. पितळाची भांडी विशेषतः शुभ मानली जातात. असे मानले जाते की पितळेची भांडी खरेदी केल्याने आरोग्य, सौभाग्य आणि घरात तेरा पट जास्त संपत्ती येते. तांब्याची किंवा पितळेची भांडी देखील संपत्ती आणि समृद्धीसाठी फायदेशीर मानली जातात. धनत्रयोदशीला झाडू खरेदी करणे देखील शुभ मानले जाते. झाडू देवी लक्ष्मीचे प्रतीक मानले जाते. नवीन झाडू गरिबी दूर करते आणि घरात समृद्धी आणते. घरी आणण्यापूर्वी आणि वापरण्यापूर्वी पूजा करणे आवश्यक आहे. या दिवशी धणे खरेदी करणे किंवा देवी लक्ष्मीला अर्पण करणे देखील शुभ मानले जाते. पूजा केल्यानंतर ते तुमच्या तिजोरीत किंवा पैसे ठेवलेल्या ठिकाणी ठेवा. श्रद्धेनुसार यामुळे आर्थिक लाभ वाढतो. धनत्रयोदशीला लक्ष्मी आणि गणेशाच्या नवीन मूर्ती खरेदी करणे, त्या घरी आणणे आणि दिवाळीला त्याची विधिवत पूजा करणे देखील खूप शुभ मानले जाते. यामुळे संपत्ती आणि समृद्धी येते आणि जीवनातील अडथळे दूर होतात. जर तुम्हाला सोने किंवा चांदी परवडत नसेल तर श्रीयंत्र किंवा कुबेर यंत्र खरेदी करणे फायदेशीर आहे. हे घरात किंवा दुकानात तिजोरीत ठेवल्याने धनाची देवी लक्ष्मी आणि धनाचा देव कुबेर याचा आशीर्वाद मिळतो. गोमती चक्रे देखील खूप पवित्र मानले जातात. धनत्रयोदशीला अकरा गोमती चक्रे खरेदी करून त्यांना लाल कपड्यात बांधून तिजोरीत ठेवल्याने तुमची आर्थिक परिस्थिती मजबूत होते आणि आर्थिक अडचणी देखील दूर होतात. पिवळ्या रंगाचे कवडी शंख हे देखील देवी लक्ष्मीशी संबंधित मानले जातात. त्यांना हळदीने रंगवून पूजानंतर तिजोरीत ठेवल्याने तुमच्या घरात धनाचा प्रवाह स्थिर राहतो. धनत्रयोदशीला खरेदी करताना काही गोष्टी टाळाव्यात. काळ्या वस्तू, कपडे किंवा खरेदी करणे अशुभ मानले जाते. या व्यतिरिक्त कात्री किंवा चाकू यासारख्या तीक्ष्ण लोखंडी वस्तू या दिवशी खरेदी करू नयेत. जर तुम्हाला हवे असेल तर तुम्ही धनत्रयोदशीला सुपारी देखील खरेदी करू शकता. देवी लक्ष्मीला सुपारी खूप आवडते, म्हणून या दिवशी ते खरेदी करा आणि देवी लक्ष्मीला अर्पण करा. नंतर त्यांना लाल किंवा पिवळ्या कपड्यात गुंडाळा आणि तुमच्या तिजोरीत ठेवा. असे केल्याने तुमचे धन तेरा पटीने वाढेल. देवी लक्ष्मी देखील तुमच्यावर प्रसन्न होईल. धनत्रयोदशीला बताशा खरेदी करा आणि घरी आणा. जेव्हा तुम्ही धनत्रयोदशीची पूजा करता तेव्हा प्रथम देवी लक्ष्मीला अर्पण करा. जितके जास्त लोकांपर्यंत हे अर्पण तुम्ही वाटाल तितके जास्त फायदा तुम्हाला मिळतील. धनत्रयोदशीला तुम्ही नक्की धणे खरेदी करावे. पौराणिक कथेनुसार धणे हे देवी लक्ष्मीचे आवडते ग्रह आहे. ते बुध ग्रहाशी देखील संबंधित आहे. बुध हा नोकरी आणि व्यवसायाशी संबंधित आहे. म्हणून धनत्रयोदशीला धणे खरेदी केल्याने करिअर आणि व्यवसायात प्रगती होते. धनत्रयोदशीच्या पूजेदरम्यान देवी लक्ष्मीला धणे अर्पण करा आणि दुसऱ्या दिवशी एका भांड्यात लावा. ते जसजसे वाढते तसतसे ते तुमच्या भविष्यातील आर्थिक परिस्थितीचा अंदाजा लावेल. धनत्रयोदशीच्या दिवशी तुम्ही नक्कीच दिवे खरेदी करावेत आणि घरी आणावेत. तुम्ही कितीही दिवे खरेदी करू शकता, परंतु धनत्रयोदशीच्या दिवशी तुम्ही किमान तेरा दिवे लावले पाहिजे. खरंच या दिवशी तुम्ही केलेले कोणतेही काम तेरा पट फळ देते. शिवाय या दिवशी तेरा दिवे लावण्याचे विशेष महत्व आहे, कारण तेरावा दिवस येतो. धनत्रयोदशी दिवशी सुपारीची पाने खरेदी करा आणि त्याचा वापर देवी लक्ष्मी आणि भगवान धन्वंतरीची पूजा करण्यासाठी करा. सुपारीच्या पानावर नैवेद्य ठेवा आणि तो देवी लक्ष्मीला अर्पण करा. खरं तर देवी लक्ष्मीला सुपारीची पाने खूप आवडतात. धनत्रयोदशीच्या दिवशी सुपारीचा वापर केल्याने तुम्हाला देवी लक्ष्मीचा आशीर्वाद मिळेल. या व्यतिरिक्त सुपारीच्या पानाचा वापर केल्याने व्यक्तीला देवी लक्ष्मीकडून विशेष आशीर्वाद मिळतो. व्हिडिओला नक्की लाईक करा, शेअर करा आणि Umashekhar Adhyatma चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटू अशाच एका आध्यात्मिक आणि प्रेरणादायी माहितीच्या व्हिडिओसह. जय हिंद, जय महाराष्ट्र.